देवराधा ट्रस्ट सत्यवाणी चॅनल आपण सर्व धर्मप्रेमी बंधू भगिनींचे सहर्ष स्वागत करीत आहे. आज एक विशेष सूचना देवराधा ट्रस्टतर्फे जाहीर करण्यात येत आहे. दिनांक सहा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी देवराधा ट्रस्टतर्फे शांभवी आश्रम उज्जैन या ठिकाणी मंगलदोष परिहार पूजा आयोजित केल्या जात आहे. ज्या कुठल्या व्यक्तीच्या पत्रिकेमध्ये मंगळदोष असेल किंवा आपल्या कुटुंबातल्या कोणाच्या पत्रिकेमध्ये जर मंगळदोष असेल तर त्याचं परिहार योग्य वेळी करणं फार आवश्यक असतं. अन्यथा मंगळदोषाचे फार भयानक परिणाम व्यक्तीच्या आयुष्यामध्ये दिसून येतात. समाजामध्ये आम्हाला फार स्पष्टपणे आज दिसून येत आहे की कालसर्पदोष आणि मंगळदोष हा बहुतांश लोकांच्या पत्रिकेमध्ये असतोच असतो. गेल्या चाळीस एक वर्षांचा आमचा अनुभव असा आहे की कालसर्पदोष आणि मंगळदोष खूप लोकांच्या पत्रिकेमध्ये असतो आणि त्याचं योग्य वेळी परिहार न झाल्यामुळे अशा लोकांना आयुष्यभर अनेक संकटांना, अनेक समस्यांना सामोरं जावं लागतं. ह्या सगळ्यांवरती उपाय म्हणून देवराधा ट्रस्टतर्फे उज्जैन क्षेत्रावरती, म्हणजे ज्या ठिकाणी मंगलनाथाचं मंदिर लोकेटेड आहे, मंगळाचं मंदिर ज्या ठिकाणी लोकेटेड आहे, त्याच उज्जैन तीर्थक्षेत्रावरती, ज्योतिर्लिंगाच्या क्षेत्रावरती देवराधा ट्रस्टतर्फे मंगलदोष परिहार पूजेचं विशेष आयोजन करण्यात आलेलं आहे. ह्या परिहार पूजेचं शुल्क हे तीन हजार पाचशे रुपये ठेवण्यात आलेलं आहे. आपल्याला ही मंगलदोष पूजा करवून घ्यायची असेल तर आपण देवराधा ट्रस्टशी संपर्क साधू शकता किंवा आपल्या पत्रिकेमध्ये मंगळदोष आहे की नाही ह्याचं जर विश्लेषण करायचं असेल तर आपण देवराधा ट्रस्टचे संचालक डॉक्टर सी ए अशोक कुमार गुप्ता यांच्याशी संपर्क साधू शकता. आपल्या पत्रिकेचे सशुल्क विश्लेषण करून आपल्याला मंगळदोष आहे की नाही याची खातरजमा करून देण्यात येईल आणि जर मंगळदोष असेल तर त्याची परिहार पूजासुद्धा उज्जैन क्षेत्रावरती सहा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी आयोजित करण्यात आलेली आहे. आपण ह्या पूजेमध्ये सहभागी होऊ शकता. याचे नाममात्र शुल्क हे तीन हजार पाचशे रुपये असून विद्वान ब्राह्मणांद्वारेच ह्या परिहार पूजेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. विद्वान ब्राह्मण लोकच ती पूजा करवून देतील. आपल्या राहण्याची सोय उज्जैन क्षेत्रावरती आमचा जो शांभवी आश्रम आहे त्या ठिकाणी केली जाईल. फक्त आपल्याला लवकरात लवकर आमच्याशी संपर्क साधून आपली जागा सुनिश्चित करावी लागेल, कारण मर्यादित संख्येमध्येच आम्ही ही पूजा आयोजित करण्यात करत आहोत. फर्स्ट कम फर्स्ट बेसिसवरती आपलं रिझर्वेशन करण्यात येईल, आपली आपल्यासाठी सीट रिझर्व करण्यात येईल. तर आपल्या पत्रिकेमध्ये जर मंगळदोष असेल तर त्याची परिहार पूजेसाठी ही सुवर्णसंधी देवराधा ट्रस्टतर्फे आपल्याला देण्यात येत आहे. याचा फायदा, या सुवर्णसंधीचा फायदा आपण नक्की घ्यावा. आमच्या अधिकृत व्हॉट्सअप नंबरवरती आमच्याशी संपर्क करून आमच्या देवराधा ट्रस्टच्या अधिकृत अकाउंटमध्ये दक्षिणा जमा केल्यानंतर ताबडतोब आपलं कन्फर्मेशन आपल्याला देण्यात येईल. आपल्याला सगळ्यांना नम्र विनंती आहे की इन्क्वायरीसाठी आणि रजिस्ट्रेशनसाठी आमचे जे अधिकृत व्हॉट्सअप नंबर खाली दिले आहेत त्याच्यावरती संदेश देऊनच संपर्क करावा, कॉल करू नये अशी नम्र विनंती आहे. तर ह्या सुवर्णसंधीचा फायदा आपण लवकरात लवकर घ्या आणि आमच्याशी संपर्क करा.